C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले येथील गट क्रमांक एकोणीसशे तीन सदर मिळकतीचे एकूण क्षेत्र चार हेक्टर सहा आर आहे. त्यापैकी अंदाजे शून्य पूर्णांक ब्याऐंशी आर जमीन पूर्वीपासून पडसर व खुली अशा स्थितीत आहे. उर्वरित जागेत गावातल्या अस्तित्वात आहे. सदरची जमीन ग्रामपंचायत कुं- कुंभोज यांच्या मालकीची कब्जेची असून ग्रामपंचायत कुंभोज यांना फेरफार नंबर त्रेपन्न एकोणीस याप्रमाणे तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं सर्व सातबारे फेरफार सातबारे आदेश गावात बाजार भरण्यासंदर्भात सद्यस्थितीला येणाऱ्या समस्या अडचणी जिल्हाधिकारी यांच्यासमोर निवेदनाचा सादर केल्यावर त्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी राहुल रेखावर यांनी त्या ठिकाणी बाजारभाव भरवण्यासाठी आदेश दिलेत. परंतु जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्त मिळवण्यासाठीच्या अर्जाच्या तागायत दखल न घेतल्यानं सदर जागेचा कब्जा कुंभोज ग्रामपंचायतनं मिळून आल्यानं सदर जागेवर कुंभोज बाजारपेठेची मागणी पूर्ण व्हावी यासाठी कुंभोज ग्रामपंचायतीचे सदस्य अजित देवमोरे यांनी आज दीपक चौकात आमरण उपोषणाला सुरुवात केली. सदर उपोषणाची दखल शासनाने घेणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी बोलताना व्यक्त केलं. विनोद शिंगे, कुंभोज.
नमस्कार, मी अजित देवमोरे, ग्रामपंचायत सदस्य कुंभोज व कुंभोजचे ग्रामस्थ. आज कुंभोजमधील गट नंबर एकोणीस तीन या गटमधील जी ग्रामपंचायतने व ग्रामसभेने जिथं बाजारसाठी नियोजित असं ग्रामसभेचा ठराव घातलेला आहे, त्या जमिनीसंदर्भात दोन हजार तेवीस सालालाच माननीय तत्कालीन जिल्हाधिकारी रेखावर साहेब यांनी या बा या जमिनीवर नियोजित बाजारपेठेच्या जमिनीवर बाजार भरवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही त्यांनी ज्या काही अटी शर्ती घातल्या होत्या त्याला अनुसरून आम्ही ज्या त्या अटी पूर्ण केलेल्या आहेत, त्या कागदपत्रांची पूर्तता केली आहे. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार पंचवीस सालाला जानेवारी दोन हजार पंचवीस सालापासून आम्ही या जागेवर कायदा व सुव्यवस्था राखावी व या जमिनीची साफसफाई आमच्या ग्राम ग्रामपंचायत कुंभोजखंड व्हावी यासाठी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली होती. त्यावेळेला फेब्रुवारी महिन्यात मान्य तहसीलदारांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली. ग्रामस्थ व जामे मुस्लिम समाज असं यांची बैठक झाली. त्यामध्ये असं ठरवण्यात आलं होतं की एक महिनाभरात आपण ग्रामपंचायत कुंभोजला पोलीस बंदोबस्त पुरवूयात, जेणेकरून तिथं बाजार भरवला जाईल. व त्याच्यानंतर जी मुस्लिम समाजाची जी मागणी आहे की त्यांना जमीन मिळायला पाहिजे, तर त्यासाठी सुद्धा आम्ही कोणीही हरकत घेतली नव्हती. तर त्या अनुषंगाने त्यांना कालावधी लागणार होता, आठ दहा महिन्यांचा कालावधी लागणार होता. आता फेब्रुवारी जानेवारीमध्ये जी बैठक झाली होती त्या अनुषंगानं आज तागायत आम्हाला पोलीस बंदोबस्त हा मिळालेला नाही आहे, त्या जागेची साफसफाई झालेली नाही आणि जे आमचं ध्येय उद्दिष्ट होतं, हेतू होता आमचा की तिथं बाजार भरवायचा गावाचा, ते हेतू आमचा अजून साध्य झालेला नाही आहे. परंतु प्रशासनानं मात्र मुस्लिम समाजाच्या मागणीचा प्राधान्याने विचार केलाय व त्यांच्या वीस गुंठ जमीन त्यांना प्रशासनाने देऊ केल्या, त्याच्या मात्र ऑर्डर सगळ्या पास झालेल्या आहेत व ते आता सीओ ऑफिस कडून बीडीओ मॅडम यांच्याकडे आलेले आहेत. तर आमच्या कुंभोज ग्रामस्थांच्या वतीनं फक्त एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर आम्हाला या जागेची साफसफाईसाठी पोलीस बंदोबस्त मिळावा व इथं आम्हाला जे आमच्या ग्रामपंचायतच्या ग्रामस्थांचं जे हेतू आहे व जसा ग्रामसभेचा ठराव आहे व नियोजित जी जागा आम्ही त्यासाठी आरक्षित केलेली आहे तसं तिथं बाजार भरून दे, हे आमच्या सगळ्यांचं ध्येय उद्दिष्ट आहे. ते झाल्याशिवाय मी आज आजपासून आम्ही आमरण उपोषणाला बसतोय, ते झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही आहे.